नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत पोलीस भरतीसाठी उपयुक्त असे pyq question आणि अतिसंभाव्य प्रश्नसंच भूगोल या विषयाचे आपण बघणार आहोत, महाराष्ट्राचा भूगोल या विषयावर. चला तर मग सुरू करू आजचं व्हिडिओ लेक्चर. बघा, पहिला प्रश्न आहे, पहा, कोल्हापूर जिल्ह्यात रिकामी जागा येथे वन उद्यान आहे असं विचारलं आहे मित्रांनो. बघा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये रिकामी जागा येथे वन उद्यान कोणता आहे असं विचारलं. बघा, ऑप्शन आहे पन्हाळा, आंबोली, अजंठा की तोरणमाळ. त्याचं योग्य उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक 1 पन्हाळा या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील येथे वन उद्यान आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, पहा, महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात हे सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे. कोणत्या जिल्ह्यात विचारलं? चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. त्याचं योग्य उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक 1 ताडोबा. हे व्याघ्र प्रकल्प आहे मित्रांनो ताडोबा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. त्यानंतर पेंच जे आहे, हे पेंच जे आहे व्याघ्र प्रकल्प हे नागपूर जिल्ह्यामध्ये. कुठं आहे? नागपूरमध्ये आहे. त्याच्यानंतर नवेगाव, यालाच नागझिरा सुद्धा म्हणतात, नवेगाव नागझिरा बांध हा गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. कुठं आहे? गोंदिया. त्याच्यानंतर बघा बोरिवली, इथं कुठलं आहे? तर या ठिकाणी आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, संजय गांधी. ठीक आहे मित्रांनो, तर महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्ह्यातील सर्वात मोठे कुठले आहे ते ताडोबा व्याघ्र प्रकल्प आहे मित्रांनो. चला पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील कोरड्या हवामानामध्ये आढळतात. तर बघा, उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य, निम्न सदाहरित अरण्य की काटेरी अरण्य की उपउष्ण कटिबंधीय सदाहरित अरण्य. त्याचं योग्य उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक 3 काटेरी अरण्य जे आहे ते महाराष्ट्रातील कोरड्या हवामानामध्ये आढळतात. ठीक आहे, म्हणजे आपला लातूर उस्मानाबादचा जो भाग आहे की नाही त्या भागामध्ये हे काटेरी अरण्य आढळतात मराठवाड्याच्या विभागामध्ये. चला पुढचा प्रश्न पहा. बघा, महाराष्ट्रात रिकाम्या जागामध्ये खाजन अरण्य आहेत. तर ऑप्शन बघा, खानदेश, खाड्यांचा दलदलीचा प्रदेश, पूर्व विदर्भ की मराठवाडा. त्याचं योग्य उत्तर म्हणजे पर्याय क्रमांक 2, जो खाड्यांचा प्रदेश आहे, दलदलीचा प्रदेश, जे कोकणातल्या ज्या नद्या आहेत ते समुद्राच्या जे खाड्या आहेत त्यामध्ये जो हा प्रदेश आहे, खाड्यांचा प्रदेश, दलदलीचा प्रदेश, यामध्ये हे खाजन अरण्य आढळते. ठीक आहे, प्रश्न नीट कळला असेल तर पुढचा प्रश्न बघा मित्रांनो. पहा, रिकाम्या जागामध्ये अरण्य हे बरेच कमी आहेत, म्हणजे जंगलाचं प्रमाण, अरण्याचं प्रमाण कमी आहे. तर भाग दिलेला आपल्याला कुठली कुठली बघा, कोकण, पश्चिम घाट, मराठवाडा की पूर्व विदर्भ. त्याचं एक मध्ये कमी विचारलं आपल्याला, काय विचारलं आहे, कुठल्या <clears throat> भागात कमी आहे, तर हे आहे मराठवाडा, कारण मराठवाड्यामध्ये अरण्य खूप कमी आहेत. बाकी कोकणमध्ये बऱ्यापैकी आहे, पश्चिम घाटमध्ये पण आहे आणि सर्वात जास्त पूर्व विदर्भामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जर अरण्य असेल तर ते पूर्व विदर्भामध्ये आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा. बघा, महाराष्ट्रात सर्वात जास्त वनाचे क्षेत्र असणाऱ्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये, ठीक नाही, जिल्ह्यात राज्याची वनाची, म्हणजे फक्त आपल्याला काय विचारलं आहे, गडचिरोली जिल्ह्यात राज्याच्या वनाची टक्केवारी किती आहे, तर फक्त गडचिरोली जिल्ह्यामध्ये म्हणजे पूर्ण राज्याच्या, तर त्याची आहे पर्याय क्रमांक 2 21.5% जे आहे ते पूर्ण गडचिरोली जिल्ह्याच्या पूर्ण राज्याला ते 21% टक्केवारी आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा मित्रांनो. बघा, महाराष्ट्रात सर्वात कमी वनक्षेत्र असणाऱ्या लातूर जिल्ह्यात रिकामी जागा चौरस किलोमीटर इतके वनक्षेत्र आहे असं विचारलं आहे, चौरस किलोमीटर. त्याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 40.06 इतकं चौरस किलोमीटर इतकं वनक्षेत्र हे लातूर जिल्ह्यामध्ये मित्र सर्वात कमी आहे लातूर जिल्ह्यामध्ये. चला पुढचा प्रश्न पहा. बघा, महाराष्ट्रात सर्वात जास्त वनक्षेत्र असलेल्या गडचिरोली जिल्ह्याच्या भौगोलिक क्षेत्राच्या, फक्त गडचिरोली जिल्ह्याचे विचारलंय, तर गडचिरोली जिल्ह्याचा जो भाग आहे वनक्षेत्राचा तर तो आहे मित्रांनो 98% जे आहे गडचिरोली जिल्ह्याचा, ते 98% वनक्षेत्र आहे आणि बाकीचं 2% जे आहे ते ग्रामीण भाग किंवा शहरी भाग आहे त्यातला 98% काय आहे तर ते आहे वनक्षेत्र. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा. बघा, भीमाशंकर अभयारण्य रिकामी जागा जिल्ह्यात विस्तारलेले आहे, तर कुठल्या कुठल्या जिल्ह्यात, औरंगाबाद, अहमदनगर, रायगड, पुणे, ठाणे, रायगड की वर्धा, नागपूर. त्याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3. तर हे पुणे, ठाणे आणि रायगड या जिल्ह्यात भीमाशंकर हे अभयारण्य विस्तारलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, या भीमाशंकर अभयारण्य जे आहे कुठं आहे ते पुणे, ठाणे आणि रायगड या 3 जिल्ह्याच्या सीमेवर आहे मित्रांनो. चला पुढचा प्रश्न बघा. पहा, महाराष्ट्रात एकमेव सागरी अभयारण्य विचारलं आहे. आता महाराष्ट्रात एकमेव सागरी अभयारण्य मित्रांनो ते कुठं आहे, लोणारला आहे का, तानसाला आहे का, फणसाडला आहे की मालवणला आहे? त्याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 हे मालवण या <clears throat> Sindhudurg जिल्ह्यातील मालवण तालुक्यामध्ये हे जे सागरी एकमेव अभयारण्य आहे मालवण या ठिकाणी आहे. ठीक आहे मित्रांनो, लोणार आपल्याला माहित आहे, लोणार हे खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे. लोणार काय आहे, हे बुलढाणा जिल्ह्यातलं खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे, खाऱ्या पाण्याचे सरोवर जे की उल्कापातामुळे तयार झालेलं आहे, आपल्या सर्वांना माहित आहे लोणार आहे की नाही. <clears throat> त्यानंतर फणसाड हे रायगड जिल्ह्यामध्ये आहे, हे अरण्य आहे फक्त. <clears throat> त्याच्यानंतर तानसा, ठीक आहे, याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 मालवण जे आहे एकमेव सागरी अभयारण्य महाराष्ट्रामध्ये आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा मित्रांनो. बघा, आता योग्य जोडा लावायचा आपल्याला, जिल्हे दिले आणि राष्ट्रीय उद्याने दिलेली आहेत. तर बघा आता कुठलं राष्ट्रीय उद्यान कुठल्या जिल्ह्यामध्ये हे आपल्याला बघायचं आहे. आता जे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान आहे मित्रांनो, बघा संजय गांधी राष्ट्रीय उद्यान जे कुठं आहे, हे आहे मुंबई येथे बोरिवली या ठिकाणी आहे की नाही, मुंबई उपनगर व ठाणे या जिल्ह्याच्या भागात त्या परिसरात ते वसलेलं आहे. त्यानंतर गुगामल राष्ट्रीय उद्यान, गुगामल कुठं आहे, हे आहे अमरावती येथे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा ताडोबा राष्ट्रीय उद्यान आपण आताच बघितलं मागच्या प्रश्नामध्ये, हे आहे चंद्रपूरमध्ये. आणि पेंच राष्ट्रीय उद्यान जे आहे हे आहे नागपूर जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, आणि गुगामल जे आहे यालाच काय म्हणतात, यालाच मेळघाट म्हणतात मित्रांनो, मेळघाट.
ठीक आहे, प्रश्न नीट कळाला असेल तर पुढचा प्रश्न बघू आपण. चला बघा, भारताने कोणत्या वर्षी रिकामी जागा व्याघ्र हा राष्ट्रीय प्राणी म्हणून घोषित केला? वाघाला आपला राष्ट्रीय प्राणी कोणत्या वर्षी घोषित केला असं विचारलं. बघा ऑप्शन आहेत 1960, 1930, 1972 की 1952. त्याचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 1972 साली वर्षी व्याघ्र म्हणजे वाघ या राष्ट्रीय प्राणी म्हणून आपल्या देशाने भारताने घोषित केलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, स्पष्टीकरण जर तुम्हाला आवडला असेल किंवा <clears throat> video जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, पहा भारतात व्याघ्र प्रकल्प या योजनेचे जनक विचारले आहे. आता भारताचे जे व्याघ्र प्रकल्पाची योजना आहे त्या योजनेचे जनक कोण आहे? तर बघा जिम कार्बेट, होमी भाभा, कैलास सांकला की सलीम अली. त्याचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, कैलास सांकला हे भारतात व्याघ्र प्रकल्प योजनेचे जनक आहे मित्रांनो. आता जिम कार्बेट कोण होते? एक शिकारी होती. हे कोण होते? हे नरभक्ष वाघाची शिकार करायचे. आता होमी भाभा कोण होते? शास्त्रज्ञ होते. ठीक नाही. त्याच्यानंतर सलीम अली हे पक्षीतज्ञ होते मित्रांनो. सलीम अली कोण होते? पक्षीतज्ञ होते. ठीक आहे, बघा आता व्याघ्र प्रकल्पाचे जे जनक आहे ते कोण आहे? कैलास सांकला. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, पहा चांदोली राष्ट्रीय उद्यानाला रिकामी जागा अगणित जाती आहेत, तर कुठल्या कुठल्या? गव्याच्या, फुलपाखराच्या, बांबूच्या की पक्षीच्या? तर याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2. जे चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे जे सांगलीमध्ये आहे, कुठं आहे? सांगली जिल्ह्यामध्ये आहे मित्रांनो. चांदोली राष्ट्रीय उद्यान ते कशासाठी फेमस आहे, कशासाठी प्रसिद्ध आहे? ते फुलपाखराच्या अगणित जाती त्या ठिकाणी आढळून येतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा, बघा महाराष्ट्रात रिकामी जागा पक्षी अभयारण्य आहे. बघा कर्नाळा, माळडोक, जायकवाडी आणि वरील सर्व. त्याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4. या तिन्ही ठिकाणी मित्रांनो महाराष्ट्रात पक्षी अभयारण्य आहेत, कर्नाळा, त्याच्यानंतर माळडोक आणि जायकवाडी. जायकवाडी धरणाच्या परिसरात हे अभयारण्य वसलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, पहा महाराष्ट्रात सर्वात जास्त पावसाच्या दिवसाची नोंद रिकामी जागा येथे झालेली आहे. आता जास्त दिवस विचारा मित्रांनो, दिवसाची नोंद कुठं आहे? पाऊस सर्वात जास्त दिवस कुठं पडतो? महाबळेश्वर, आंबोली, सावंतवाडी की गगनबावडा? तर सर्व ठिकाणी पडते, पण सर्वात जास्त कुठं पडतो? तर याचं ठिकाण मित्रांनो पर्याय क्रमांक 4, गगनबावडा, जे की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येते. कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे? कोल्हापूर. गगनबावडा कोल्हापूर. ठीक आहे, सर्वात जास्त जे पावसाच्या दिवसाची नोंद आहे जी कोल्हापूरच्या गगनबावडा या ठिकाणी झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा, पहा, दक्षिण कोकणातून उत्तर कोकणात गेल्यास म्हणजे खालून सिंधुदुर्ग दक्षिणेला येते, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड असं जर वरवर गेलो आपण तर पावसाचे प्रमाण रिकाम्या जागा काय होते, तेवढेच राहते, वाढत जाते, कमी होत जाते की फारसा फरक पडत नाही. ते याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, ती कमी होत जाते. सर्वात जास्त जे पाऊस पडतो ते दक्षिण कोकणात जास्त पडतो, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड. जसं जसं आपण वरवर जाल, जसं जसं आपण मुंबईकडे किंवा आहे की नाही ठाणेकडे जाल, तसं तसं पाऊस तो कमी होत जातो. त्याचं योग्य पर्याय क्रमांक 3, ते कमी होत जाते, म्हणजे दक्षिणेकडून उत्तरेकडे गेल्यास पावसाचं प्रमाण कमी कमी होत जाते. ठीक आहे, प्रश्न नीट कळला असेल. पुढचा प्रश्न बघा. पहा, महाराष्ट्रात एकूण राष्ट्रीय उद्याने आहेत ते किती आहेत? 5, 4, 6 की 3? याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3. महाराष्ट्रात एकूण 6 राष्ट्रीय उद्याने आहेत मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न पहा. बघा, जळगाव संभाजीनगर जिल्ह्यात रिकाम जागा अभयारण्य विस्तारलेले आहे, तर कुठले अभयारण्य आहे? नरनाळा, नागझिरा, गौताळा, ऑस्ट्रम घाट की सागरेश्वर? याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक गौताळा ऑस्ट्रम घाट हे जे आहे की नाही हे आहे जळगाव आणि संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हे अभयारण्य विस्तारले मित्रांनो. आता नरनाळा काय आपल्याला बघा, आता नरनाळा हा किल्ला आहे अकोला जिल्ह्यामध्ये. नरनाळा काय आहे मित्रांनो? ठीक आहे, त्याच्यानंतर बघा नागझिरा, हा नागझिरा हे अभयारण्य आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये. नागझिरालाच नवे गाव म्हणतात मित्रांनो. त्यानंतर गौताळा हे आहे औरंगाबाद आणि जळगाव आणि संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये. आणि सागरेश्वर जे आहे हे सागरेश्वर जे आहे हे सांगलीमध्ये. ठीक आहे, हा जो नरनाळा आहे हो अकोला जिल्ह्यामध्ये किल्ला आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. पहा, येलदरी वन उद्यान रिकामी जागा या जिल्ह्यामध्ये आहे. पर्याय बघा, हिंगोली, लातूर, परभणी की छत्रपती संभाजीनगर. त्याचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, परभणी या जिल्ह्यामध्ये येलदरी धरणाच्या परिसरामध्ये, येलदरी धरण आहे मित्रांनो, येलदरी धरण या धरणाच्या परिसरामध्ये हे वन उद्यान बसलेलं आहे. तर तो कोणत्या जिल्ह्यात आहे? परभणी जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मित्रांनो एवढंच. हा जर व्हिडिओ लेक्चर आवडला असेल, स्पष्टीकरण जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.